MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
करमाळा तालुक्यातील वंजारवाडी येथे नोव्हेंबर एकोणतीस रोजी सायंकाळी साडेसातच्या दरम्यान प्रत्यक्षदर्शी गणेश जाधव आणि बिनवडे यांनी पाहिलेला तो प्राणी बिबट्याच असल्याचे स्पष्ट झाले आहे. या संदर्भात वन विभागाचे वनरक्षक अधिकारी चव्हाण यांनी नोव्हेंबर तीस रोजी सकाळी घटनास्थळी भेट दिल्यानंतर त्यांनी प्रत्यक्षदर्शी सोबत त्या पायांच्या ठशांची संपूर्ण माहिती घेतली असता ते ठसे बिबट्याचेच असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तसेच ही माहिती त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवली असल्याचे चव्हाण यांनी सांगितले. गावातील प्रत्येकाने काळजी घेणे गरजेचे आहे, असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. करमाळा तालुक्यामध्ये मागील काही वर्षापासून बिबट्याचे सतत दर्शन होत असून बिबट्याने अनेक जनावरे फस्त केली होती. दोन हजार वीस मध्ये नरभक्षक बिबट्याने तालुक्यातील तीन जणांचा बळी घेतला होता. तसेच काही जनावरे बिबट्याने फस्त केली होती. त्यामुळे करमाळा तालुका सतत बिबट्याच्या दहशतीत आहे. डिसेंबर दोन हजार वीस मध्ये तालुक्यातील चिखलठाण येथे नरभक्षक बिबट्याने केलेल्या हल्ल्यामध्ये ऊसतोड करणा या मजुराच्या नऊ वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला होता. या वर्षी बिबट्याचे दर्शन झाल्याने बिबट्या जेरबंद होईपर्यंत नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन वनविभागामार्फत करण्यात आले आहे. MandeshNagari चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.